नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत sankrantispecial gulpoli. याआधी पण मी गुळपोळीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर हा या वर्षीचा बघा थोडा वेगळा आहे. तर इथे आपण गूळ घेतलेत, हे चार कप घेतलेत, म्हणजे एक कुठल्याही वाटीचं प्रमाण तुम्ही सेट करा. तर मी कपाने घेतले, तर तुम्ही वाटी घेतली तरी चालेल. तर चार कप हा गूळ आहे, असा मी विळीवर चिरून घेतलाय. एक कप बेसन आहे, अर्धा कप गावठी तीळ आहेत, हे पॉलिश न केलेले आहेत, म्हणजे विदाऊट पॉलिश तीळ आहेत. एक टेबलस्पून खोबऱ्याचा किस आहे, अर्धा टेबलस्पून खसखस आहे आणि एक टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट आहे. हे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, कंपल्सरी नाही. जायफळचा तुकडा घेतला आहे, अर्ध जायफळ आहे. इथे वेलदोडे घेतलेत, याची आपण सालं काढून पूड करून घेणार आहोत. आणि इथे अर्धी वाटी तेल घेतले, म्हणजे जेवढं ह्या कपाचंच माप आहे, पण मी याच्यात तीळ काढलेत म्हणून इथे तेल ठेवले. तर हे तेल आपल्याला बेसन भाजण्यासाठी आहे. तर आता आपण सगळ्यात पहिले तीळ भाजून घेऊया. हे जे अनपॉलिश तीळ घेतले ना, तर त्याची चव खूप छान लागते, म्हणून खरं हेच तीळ वापरायचे. ते तडतडायला लागले का काढायचे. ते आपले तीळ छान भाजले गेलेत, आपण डिशमध्ये काढून घेऊया. ते थोडे थंड होऊ देऊ. खोबरं घेतले ते थोडंसं आपल्याला शेकून घ्यायचंय. त्याचबरोबर आपण इथे खसखस घेतली ती पण टाकणार आहोत. कोरडंच भाजतोय आपण. आता आपण हे खोबरं आणि खसखस काढून घेऊया तिळामध्येच. तर बाजूला मी जायफळ आणि वेलचीचे दाणे पण ठेवलेत, ते आपण एकत्रच मिक्सरमधून काढणार आहोत. इथे कूट, शेंगदाण्याचं कूट भाजूनच केलेलं आहे, त्याच्यामुळे मी तसंच टाकते इथे, हे काय भाजायची गरज नाही. आता आपल्याला बेसन भाजायचं आहे. इथे मी एक कपभर बेसन घेतले, तर आपल्याला ते छान एकदम खमंग भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चापणा पूर्ण गेला पाहिजे. थोडंसं कोरडं भाजून घेऊया दोन मिनटं. आपले दोन मिनटं झाले आहेत, आपण याला कोरडं भाजलं आहे. तर इथे आपण तेल घालूया. आपण थोडं थोडंसं तेल टाकतोय. घेतली मी अर्धी वाटी.
आपल्या इथे बेसन भाजून झालंय, गॅस मी बंद केलाय, पण गरम आहे कढई म्हणून मी थोडंसं हलवते. पहिले कट करून टाक, त्याचा आवाज होतो ते. हे डाळीचं पीठ आहे आपण भाजलेलं गार करायला ठेवलंय. आता हे मिक्सरच्या भांड्यात तीळ, खोबऱ्याचं किस आणि वेलची आणि जायफळ घेतले आपण. हे आता आपण बारीक करून घेऊया. हे आता आपण सगळं एकत्र करून घेऊया. गूळ, डाळीचं पीठ, तिळाचं कूट आणि आपण कणिक मळतो तसं आपल्याला एक पूर्ण असा छान गोळा करून घ्यायचा आहे. हे जे आपण सगळं मिक्स केलं, गूळ, तीळ, हे जे कुटलेलं, तर आता आपला हा गूळ थोडासा जाडा आहे आणि आपल्याला एकदम स्मूथ बॅटर म्हणजे स्मूथ गोळा पाहिजे, म्हणून आता आपण हे सगळं मिक्सरमधून काढून घेणार आहोत. इथे आपण एक सिक्रेट गोष्ट टाकणार आहोत, त्यांनी चव अतिशय छान होते. तिथे आपण घरच्या दुधाची जी साय आहे ती मी पोहे काचा चमचा ती घेतली आहे, ती आपण इथे टाकतोय. आणि आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, आपलं हे आपण पहिला लॉट मिक्सरमधून काढून असंच आपल्याला मिश्रण पाहिजे, कारण जर त्याच्यात खडे राहिले ना गुळाचे, थोडंसं जरी बारीक तरी पोळी फुटायची शक्यता असते, म्हणून आपण एवढं स्मूथ करून घ्यायचं त्याला. आता आपण हे दुसरा जो लॉट आहे तो करून घेऊया. इथे बघा आपलं सारण तयार झालंय, एकदम स्मूथ छान मऊ लोण्यासारखा गोळा झालाय. आता आपण हा बाजूला ठेवू आणि यासाठी लागणारी जी कणिक आहे म्हणजे वरची जी आवरण ते आपण हे आता सारण असं केलं आणि तुम्ही साधारण आठ दहा दिवस पण हे चांगलं राहतं. हे आधी सारण करून ठेवलं मग कणिक मळली तरी चालेल. आपण हे डब्यात घालून ठेवून देऊया. आता कणिक मळायला घेऊ. इथे मी तीन कप कणिक घेतली आहे आणि तीन कपाला अर्धा कप मैदा घेतलेला आहे. हे दोन कप आणि हा तिसरा. आपण चवीपुरतं घालणार आहोत मीठ. हे चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपण कडकडीत तेलाचं मोहन घेतलं आहे, हे सात टेबलस्पून, तर एक टेबलस्पून तिकडे आहे, ह्याच्यात बसला नाही. किंवा मग हा वन थर्डचा कप आहे तो आणि एक चमचा जास्त असं घ्या. जर हे कणकेचं माप घेतलं तुम्ही तर, नाहीतर मग तुम्ही अंदाजाने मोहन घालू शकता. तर आपण हे चांगलं मळून घेऊया.
मी जे सारण केलं त्याला साधारण सहा वाट्या कणिक लागते, म्हणजे घेते मी, पण आता दाखवायचं आहे म्हणून मी अर्धीच घेतली आहे, कारण सारण राहू शकतं. थोडं थोडं पाणी घालून आपण हे आता मळून घेऊया. हे पा तेल गरम आहे, जरा चोळून घेऊ त्याला सगळं आणि कणिक छान मळून घेऊ. तेल सगळीकडे लागायला पाहिजे ना कणकेला. इथे बघा आपलं तेल छान मोहननी हा गोळा होतोय. असं केलं तर मुठी छान वळते. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊया. इथे बघा आपला गोळा बनवून तयार झाला आहे. त्याला आपण थोडासा तेलाचा हात लावून साधारण झाकून ठेवूया. एक तास तरी कमीत कमी तिला मुरू देऊ आपण, नंतर पोळ्या बघायला घेऊ. बघा हे आपला गुळाचं आहे गोळा आणि ही आपली कणिक आहे. तर ही आता थोडीशी मुरेल, परत एकदा तिला थोडंसं मळून मग आपण पोळ्या करायला घेऊ. तर आपण हे झाकून ठेवूया, पोळी पण झाकून ठेवूया. एक ते दीड तास झाला आहे आपली कणिक मळून आता हा. तर आपण आता पोळी करायला घेऊया. इथे आपण अशा दोन लाट्या करून घेतल्यात. आपल्याला पोळी जेवढी मोठी लहान पाहिजे त्या अंदाजाने, आणि ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला गुळाचा गोळा घ्यायचा आहे. हा आपण गुळाचा गोळा केलेला, हा थोडा कडक झाला होता कारण आता थंडी आहे ना, तर याला दुधाचा हात लावून मी परत मळून घेतला आहे. तर आता आपल्याला ह्या गोळ्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण आता हे बाजूला ठेवूया. आणि इथे मी गव्हाचं आणि तांदळाचं पीठ मिक्स केलं आहे लाटण्यासाठी. तुम्ही नुसतं गव्हाचं किंवा तांदळाचं पण नुसतं वापरू शकता. आता आपल्याला हे थोडंसं मोठं करून घ्यायची पुरी, पुरीपेक्षा थोडं मोठं, किंवा तुम्हाला जसं मोठी आवडत असेल सोपं पडेल त्याप्रमाणे लाटायला. आपण ह्याच्यावरती हा गोळा ठेवूया. हा गोळाही थोडासा आपल्याला पिठामध्ये लाटून घ्यायचा आहे. हाताने करा तरी चालेल. गॅस एकदम बारीक ठेवा. आता ही पोळी आहे त्याच्यावरती ठेवायची आणि ह्याच्या किनारे एक व्यवस्थित दाबून घ्यायच्या.
किनारीला लाटायचं, मग मध्ये बरोबर सारण राहतं आणि किनार पण चांगल्या दाबल्या जातात. सारण शक्यतो कोपऱ्यापर्यंत आलं पाहिजे, कधी कधी राहतं. आता बघा माझी पण इथे पोळी थोडंसं सारण राहिलंय, तर असं खूप असेल ना तर कातण्याने जर आपल्याला एकसारखी पाहिजे असेल तर कापून घ्यायची, पण आता आपण घरातच खाणार आहोत तर तेवढं चालतं, खूप नको राहायला, आणि खूप राहिलं तर काढून घ्यायचं. आणि गुळाची पोळी जेवढी पातळ करता येईल तेवढी पातळ, तर ती छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत राहते. आपण भाजून घेऊया. पोळी बघा छान फुलली आहे. हे मी तेल आणि तूप एकत्र केलंय. किनारे किनारीने दाबून घ्यायचं, म्हणजे जर थोडीशी कच्ची नको राहायला कुठे, नाही तर मग ते काठ ना खाताना कडक लागतात अगदी. दिसतंय दिसतंय तिथून. ते बघा आपण परत एक बघतोय पोळी. दोन गोळे घेतलेत, एक गुळाचा गोळा घेतलाय, थोडंसं आपल्याला लाटून घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला ही पोळी ठेवायची आहे. तर त्याचे किनारे ते व्यवस्थित एक दुसऱ्याला जोडतील असे करून घ्यायचे.
एक मी तुम्हाला असं कापून दाखवते की जरा खूपच बाहेर राहिलं असेल सारण, आत खूप गेलं असेल तर अशी तुम्ही कापू शकता. एवढंच होतं की त्याला पोळीला अशी हे दिसते, आपल्याला करंजीसारखी डिझाईन दिसते. गुळपोळीला ना एक पोळी झाली ना की ओलं कपड्याने तवा पुसून घ्यायचा, म्हणजे पोळी त्या तवा खराब होत नाही आणि मुख्य म्हणजे पोळी चिटकून मग गूळ बाहेर येत नाही. तर छान पुसून घ्यायचा, ओलंच ठेवायचं कपडा नाही सतत जवळ. एवढंच होणार आहे.
हम्म. हा, ही होय ना भात.
सहा पोळ्यांची राहिली, तीन पोळ्या. किती झाले अरे? चार त्रिक बा चार चौक सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, नाही
पंधरा. नाही, चार त्रिक बारा,
बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस.
पंधरा. नाही ना.
याच्यापेक्षा किती लहान घेणार आणि किती मोठ्या घेणार? मोठ्या घेणार तर ते कमीच पडणार. मग
याचा अर्थ त्या स्टँडर्ड गुळपोळीची साईज याच्यापेक्षा लहान आहे.
आपण जे सारण घेतलं होतं त्याच्यामध्ये आपल्या पंधरा पोळ्या झाल्या आणि सहा गोळे उरलेत. तुम्ही पोळ्या सारण जास्त भरले, तुम्ही तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे सारण कमी जास्ती करू शकता. आणि याच्यात सांगायचं म्हणजे टीप अशी की बेसन हे नेहमी तेलावरच भाजायचं, तुपात भाजायचं नाही, कारण थंडी आहे, तुपामध्ये ते आकसून जातं आणि शेवटपर्यंत पोचत नाही मग पोळीच्या. इथे बघा आपली पोळी शेवटपर्यंत सारण गेलेलं आहे त्याचं. तर ही पोळी तुम्ही या संक्रांतीला करून बघा, तुमचा अभिप्राय कळवा. याच्या आधी पण मी गुळपोळीचा व्हिडिओ टाकला आहे, तोही बघा, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही त्या पद्धतीने पोळ्या करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.